नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी महेश्वरी गोखले. एक नजर आजच्या महत्त्वाच्या घडामोडींवर. लोकसभा निवडणुकीसाठी प्रशासकीय यंत्रणा सज्ज. ई व्ही एम आणि व्ही व्ही पॅट मशीन मतदान केंद्रांकडे रवाना. मंगळवारी मतदान प्रक्रिया सुरळीत होण्यासाठी प्रशासन यंत्रणा गतिमान. छुप्या प्रचाराला वेग. गल्लोगल्ली गावागावात रंगली राजकारणाची चर्चा. आपल्या उमेदवाराला मतदान होण्यासाठी राजकीय कार्यकर्ते फिल्डिंग लावण्यात व्यस्त, तर नेत्यांकडून पुरवली जातीये सर्व प्रकारची रसद. काही चिकन विक्रेत्यांनी वेस्टेज टाकण्यासाठी शोधला नवा मार्ग. भुयारी गटरचं चेंबर उघडून टाकलं जातंय चिकन वेस्टेज. हॉकी स्टेडियम परिसरातील प्रकार उघडकीस. चारशेपेक्षा अधिक एस टी बसेस मतदान प्रक्रियेसाठी घेतल्यानं प्रवासी सेवेवर परिणाम. जिल्ह्यातील साठ मार्गावरील एस टीच्या फेऱ्या रद्द झाल्यानं प्रवाशांची गैरसोय. आणि राजर्षी छत्रपती शाहू महाराजांच्या एकशे दोनाव्या स्मृतिदिनानिमित्त रयतेकडून लोकराजाला अभिवादन. नर्सरी बागेतील समाधीस्थळी शाहूप्रेमी नागरिकांची गर्दी.